हॅलो, हाय, नमस्कार. मी संतोषी, santoshi fashion Marathi चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे फुगाबाई फुगाबाई शॉर्ट फुगाबाई कशी स्टिचिंग करायची ती मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नक्कीच संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ कुठं स्किप नका करू. ज्यांनी कोणी नवीन शिकतील ना त्यांच्यासाठी तर खूप स्टेप बाय स्टेप फायदेशीर आहे. तर ज्यांनी व्हिडिओ बघितलेत ना, व्हिडिओ बघितल्यास आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. आणि चॅनल जे चॅनलवरती जे नवीन असतील ना त्यांच्या त्यांनी पण सबस्क्राईब करून घ्या. आणि सबस्क्राईब केल्याच्या नंतर काय होईल माहिती आहे ना, तर जे बी मी व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर चला मग मी वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर हे बघा, मी इथं स्लीव्ज मापानुसार अस्तर आणि मॅन फॅब्रिक इथं कट करून घेतलेलं आहे, बघू शकता अशा पद्धतीत तुम्ही. तरी पण एकदा मी तुम्हाला उंची आणि रुंदी दाखवते, बघूया आपण स्लीवची उंची किती आहे बघूया आपण. तर हे बघा, स्लीवची उंची आहे साडेपाच इंच, बघू शकताय तुम्ही. आणि रुंदी घेतलेली आहे मी साडेआठ इंच, आठ इंचच आहे, सा हां साडेआठ इंच आहे. आता मॅन फॅब्रिक किती घेतलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवते व्यवस्थित. हे बघा, अशी घडी मारून आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे मॅन फॅब्रिक कट करून. तर उंची आहे आपली सात इंच आहे आणि रुंदी आहे, लांबीला रुंदी घेतलेली आहे मी अठरा इंच, अठरा आणि अठरा प्लस फोल्ड करून छत्तीस इंच. तर इथं इथं काय करायचं आहे आपल्याला, जो साईडला थोडासा आपल्याला चार इंच सोडून आपल्याला इथं मार्कर करून कट मारून घ्यायचं आहे. हे बघा, चार इंचावरती आपल्याला इथं थोडासा पुढं कपडा सोडायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथं थोडं कट मारून घेऊया कैचीनं, कारण तो समजला जाईल आपल्याला. आणि जो आता हे चार इंच सोडून त्याच्यामध्ये जो कपडा आहे ना त्याची आपल्याला प्लेट टाकून घ्यायचं आहे. आता उलटं शिदा पण आपल्याला व्यवस्थित बघूनच आपल्याला आपल्याला प्लेट मारून घ्यायचं आहे. आणि प्लेट मारताना पण एकदम आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायची आहे, कारण बरोबर एकदम लेवल आले पाहिजे. कुठं छोटा मोठा झाला ना मग ते फुगाबाई छान दिसत नाही, मग फुगा येत नाही, काय इकडं तिकडं होत असते. त्याची काळजी घ्यायची आपल्याला व्यवस्थित. ठीक आहे, आता हे असंच आपल्याला संपूर्ण इथं प्लेट मारून घेते मी. फुगाबाईचे प्लेट एकदम व्यवस्थित आली पाहिजे, कारण ते फुगाबाई छान दिसेल एकदम मस्त.
आणि अजून किती मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे पहिलंच ऑलरेडी माझ्या चॅनलवरती. म्हटलं चला हे पण ज्याने कोणी नवीन असतील ना त्यांच्यासाठी पण चला अजून एक आपण व्हिडिओ अपलोड करू म्हणून मी हे शूट करते. बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीत आपल्याला इथं रेल पूर्ण बनवून घ्यायचे. जिथं आपण मार्कर केले ना, कट मारले तिथंपर्यंत आपल्याला इथं हे रेल बनवून घ्यायचे. आणि सध्याच्या ट्रेलमध्ये तर खूप फुगाबाईच चालते आता. काटापदराच्या वगैरे साड्या म्हणजे असं लाँग लाँग स्लीव्जला पण आपल्याला फुगाबाई ट्रेल जास्त खूप चाललेला आहे आता सध्याच्या ह्याला. हे बघा अशा एक साईड झालेली आहे आता आपले प्लेट मारून. आता दुसऱ्या साईडला पण जसं दु वरच्या साईडला आपण जसं प्लेट मारलेत ना तसे सेम खालच्या साईडला पण इकडं तिकडं नाही झालं पाहिजे, व्यवस्थित आपण इथं खालच्या साईडला पण आपल्याला इथं प्लेट जसे आहेत तसेच आपल्याला इथं मारून घ्यायचे. थोडासा धागा तुटतोय. तर हे बघा जशीचे घ प्लेटाची जशी घडी आहे ना तशीच फोल्ड करून आपल्याला शिलाई मारून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीत तुम्हाला समजेल असं मी स्लोमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, काय फास्ट वगैरे जास्त केलेला नाही आहे. हे बघा जसंच तसंच आपले प्लेट आले पाहिजेत. ठीक आहे. हे बघा अशा पद्धतीत वेअर केल्याच्या नंतर ना खूप छान दिसतं एकदम मस्त. तर हे बघा आपले खालच्या साईडला पण आपण इथं बरोबर व्यवस्थित प्लेट मारून झालेली आहे. आता काय करायचं माहिती आहे का, इकडं तिकडं होणे आपण आता जो आपण अस्तर आपला अस्तर मेन आपला मापानुसार आहे, मग ते अस्तर ठेवून आपल्याला इथं शिलाई मारायची. तर मग मधात काय होतं माहिती आहे का, इकडं तिकडं आपले ते प्लेटं पसरले जातात. मग त्याला काय करायचं आहे, मधात एक ना शिलाई मारून घ्यायची. तर वरच्या साईडला एक कमी प्लेट पडलेला आहे, त्याच्यामुळं मी अजून एक प्लेट मारून घेते इथं. हे बघा अशा पद्धतीत इथं आपल्याला अजून एक मी एक्स्ट्रा प्लेट टाकून घेतलेलं आहे.
हे बघा अशा पद्धतीत मधात एक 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 शिलाई बरोबर व्यवस्थित त्या प्लेटावरती मा शिलाई मारून घेतलं ना मग जसंच्या तसेच आपले प्लेट व्यवस्थित बसले जातात. ठीक आहे. हे बघा अशा पद्धतीत मस्त व्यवस्थित भारी एकदम. आणि आपण आप अस्तर जॉईंट केलं ना नंतर मग शिलाई काढून टाकायची आपल्याला. हे बघा अशा पद्धतीत मस्तपैकी बघा किती छान आलेलं आहे. आता बघायचं आपलं बरोबर आपले प्लेट टाकून घेतलेले आहेत ना ते प्लेट बरोबर व्यवस्थित आल्यात का नाही बघायचे आपल्याला, मागं पुढं झाले नाही पाहिजे. आता इथं मी कट मारून घेतलेला आहे मधात, दोन्हीकड पण थोडं ज बरोबर सोडायचं आहे आपल्याला आणि मधात कट मारून घ्यायचं आहे. आणि त्याच्यावरती जो अस्तर आहे ना तो अस्तर मधातच ठेवून आपल्याला बरोबर व्यवस्थित शिलाई मारून घ्यायचं आहे आपल्याला. ठीक आहे. ओके. हे बघा अशा पद्धतीत खूप सोपी आणि साधी पद्धत आहे एकदम. ज्यांनी नवीन शिकतील ना त्यांना थोडंसं अवघड वाटेल, पण ज्यांनी रे डेली शिवतात ना त्यांना काहीच नाही वाटणार. हे बघा अशा पद्धतीत आपल्याला अस्तर ठेवून वरती शिलाई सगळीकडनं आपल्याला शिलाई मारून घ्यायची. प्लेट पसरले नाही पाहिजे खालचे, त्याची काळजी घ्यायची आहे. बार बार आपल्याला हात फिरवून घ्यायचे आहे खालच्या साईडला. तर हे बघा आता इथं आपण अस्तर पण जोडून झालेला आहे आपला. तर जो राहिलेला मेन फॅब्रिक कपडा आहे ना साईडचा तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. हे बघा तर आपला कट कट करून झालेला आहे कपडा. तर आपल्याला इथं काय करायचं आहे आता थोडंसं ना जो मेन फॅब्रिकमधला कपडा उरलेला असेल आपण ठेवायचा आहे कपडा, फेकायचंच नाही, लगेचच कपडा ठेवून द्यायचा आहे आपल्याला, कारण आपल्याला कामाला येईल. तर आता मेन फॅब्रिकचा मी कपडा घेतलेला आहे काढून, कारण त्याला गोट मारण्यासाठी खालच्या साईडला. तर हे दोन्ही आपण एकत्र जोडून घेऊया. हे बघा अशा पद्धतीत. आता याला काय करायचं, वर वरून वरच्या साईडनं ठेवून आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीत.
शिलाई मारून झालेली आहे आपली. आता इथं वरून आपल्याला इथं दापटीप देऊन घ्यायचं आहे व्यवस्थित. आता इथं काय होतं आहे माहिती आहे का, इथं जे आपण प्लेट टाकलेले आहेत ना ते प्लेट मधी मधी थोडंसं गोळा होते, त्याच्यामुळं आपल्याला व्यवस्थित इथं दापटीप देऊन घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीत मस्त व्यवस्थित आपली इथं दापटीप देऊन झालेली आहे. आता इथं आपल्याला इथं जो कपडा आहे खालच्या साईडनं आपल्याला इथं फोल्ड करून आपल्याला डायरेक्टली शिलाई मारून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीत मी खालच्या साईडला फोल्ड केले. कुणाला कुणाकुणाला वरच्या साईडला फोल्ड करायचं असेल तर वरच्या साईडनं फोल्ड करा, कारण मी खालच्या साईडनं फोर फोल्ड केले कारण बॉर्डरवाली साडी आहे ना, बॉर्डरवाल्या साडीमधला ब्लाऊज पीस आहे, तर ब्लाऊज पीसला पण बॉर्डर होती छोटीशी, तर इथं मला बॉर्डर लावायची होती, त्याच्यामुळं मी खालच्या साईडनं फोल्ड केलेली आहे. आता वरच्या साईडनं हे थोडीशी फोल्ड करून छोटीशी बॉर्डर लावली ना खूप छान दिसते मस्त एकदम. हे बघा अशा पद्धतीत. हे बघ खालचा कपडा ना बाहेर दिसला नाही पाहिजे बॉर्डरच्या, बरोबर व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीत तुम्ही बघू शकता किती छान आणि मस्त लुक आलेला आहे, बघू शकता. हे बघा आता जो आपण मधात शिलाई मारलेली होती ना ते आपल्याला सुईच्या साहाय्याने आपल्याला इथं खोलून टाकायचे. हे बघा ते आदत पडली ना खालच्या साईडनं पण खोलायची आणि वरच्या साईडनं, म्हणजे खालच्या साईडनं बघते खालच्या साईडनं कुठं दिसते शिलाई, आतमध्ये गेली ना अस्तरच्या आतमध्ये. तर खालच्या साईड खालच्या साईडला पण थोडीशी वरच्या साईडला दिसत आहे शिलाई, ती खो ते पण खालच्या साईडची पण आपण शिलाई खोलून टाकूया. हे बघा अशा पद्धतीत खूप छान आणि मस्त आपली फुगाबाई तयार झालेली आहे. धागे धुगे कुठं दिसले नाही पाहिजे कारण फिनिशिंग एकदम मस्त छान येते. हे बघा बघू शकताय तुम्ही फुगाबाई माझी कशी तयार झालेली आहे ते नक्की तुम्ही बघा.
तर दुसऱ्या साईडची मी तर पहिलंच ऑलरेडी तयार करून ठेवलेले आहेत हे. आता म्हणलं दोन्ही पण दाखवत बसले तर तुम्हाला वेळ खूप मोठा व्हिडिओ होईल, म्हणून एकच साईडची मी बाही दाखवलेली आहे. तर बघू शकता रेल वगैरे किती छान आल्या. तर चला मैत्रिणींनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी.